काही गोष्टी आणखी स्पष्ट होणं आवश्यक आहे. पहिल्यांदा म्हणजे हा जो सर्व प्रकार डॉक्टर संपदा मुंडे यांच्यानंतर हा जो चालू झाला, याच्यामध्ये रामराजे साहेबांनी तर स्पष्टीकरण पूर्णपणे दिलेलं आहे, परंतु मला एकच प्रश्न त्या ठिकाणी पडलेला आहे की त्यामध्ये माजी खासदारांचं नाव का आलं? त्यांचा काही चौकशी समिती त्यांच्यावर नेमली होती, त्याचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांचा आणि त्यांच्या PNचं नाव होतं. आणि ह्या
उल्लेख होता, उल्लेख, नाव नव्हतं.
चौकशी समितीची जी काही कागदं बाहेर आणली ती तुम्ही पत्रकार मंडळींनी बाहेर आणलेली आहे की रामरायांपर्यंत येण्याचं, आमच्यापर्यंत येण्याचं काहीच कारण नव्हतं आणि माहिती नव्हतं. अशी चौकशी त्यांच्यावरती झाली आणि ह्या चौकशीमध्ये अशा प्रकारचा काय उल्लेख असेल, हा तुम्ही पत्रकार बंधूंनी त्या ठिकाणी हे सगळं बाहेर आणलं, त्यामुळं ते बाहेर आलं. आणि त्यानंतर अशी काही घटना घडल्यानंतर शेवटी ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे, त्यामुळं त्या व्यक्तीलाही सहानुभूती, सिंपती मिळतच असते आणि संपूर्ण महाराष्ट्रातूनच त्या ठिकाणी सिंपती मिळाली. आणि जी जी कारणं घडली असतील ती ती कारणाबाबत चौकशी व्हावी अशी सर्वांची माफक अपेक्षा आहे. याच्याबाबत आम्ही कधीच कुठं उल्लेख केला नाही की त्यांच्यामुळं घडलं असेल. आता नंदकुमार ननवरे यांनी तर प्रत्यक्षात नाव घेतलं, त्यावेळेला तरी कुठं राजकारण काय केलं?
आज सुसाईड नोट होती, त्यात नाव आहे परत.
त्यांनी नाव घेऊन उड्या मारल्या, मग काय मागं रामराजे त्या ठिकाणी बसले होते का?
का मी ढकललो होतो.
हा खराच विषय आहे ना. त्यावेळेला आम्ही कुठं राजकारण केलं? हा विषय सुद्धा कधी काढला नाही. हा विषय हा आला पुढं, हा पत्रकारांनी आणला. जे काही स्वयंसेवक वगैरे NGOs असतील किंवा सुषमाताई अंधारेसारखे असतील की जे अन्यायाला वाचा फोडत असतात, त्या मंडळींनी पुढं आणलेला आहे. हा विषय माहिती तरी असायला पाहिजे ना की अशा प्रकारची चौकशी समिती झाली, चौकशी समितीमध्ये असं म्हटलं होतं, त्याचा उल्लेख होता, की आमच्यापर्यंत याचं कारणच नाही आणि आलेलंही नाही. आता तुम्ही आरोप केल्यानंतर त्या ठिकाणी मग काही कागदपत्र त्या ठिकाणी आपोआपच त्या ठिकाणी गोळा करणं आवश्यक होतं, कारण आम्हाला आमचा खुलासा त्या ठिकाणी दिला पाहिजे. आता जर त्या ठिकाणी म्हणायचं असेल की ते आगोणे साहेब त्यांचे दोनदा उमेदवार होते, एकदा काँग्रेसच्या माध्यमातून होते, एकदा भाजपच्या माध्यमातून होते. आता त्यांचे त्यांचे जे काही आहेत संबंध, आर्थिक असतील, इतर काय असतील, हे त्यांच्यापाशी. ज्या वेळेला त्यांच्या मुलींनी आत्महत्येचा प्रयत्न केला त्यावेळेला त्या पहिल्यांदा सुविधा हॉस्पिटलमध्ये फलटणला ॲडमिट झाल्या, नंतर भारती हॉस्पिटलमध्ये गेल्या. त्याचा आणि आमच्या कुठल्याही संस्थेचा काही कुठं काडीचा संबंध नाही. आता विनाकारण जोडायचं आणि माझं तिकीट हे झालं कधी?
22 साली. आताही घडलेलंच नाही. आपल्याकडे तशी मग आता कागद आहे की 22 साली घडलं. भारतीय विद्यापीठमध्ये गेल्यानंतर, हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांची काळजी घ्या याच्या पलीकडं त्या ठिकाणी काही सांगितलं नाही. आणि उलट त्यांचा जीव वाचवण्याचं काम रामराजांनी केलं. म्हणजे जे काही त्यांनी केलं होतं त्यांचा जीव वाचवण्याचं काम केलं. अजून एक मुद्दा आहे की ज्या वेळेला हे आगवणे साहेब एकदा रामरायांच्या विरोधात उपोषणाला बसले होते आणि ज्या वेळेला पोलीस त्यांना उठवायला आले त्यावेळेला त्यांनी काहीतरी पिण्याचा प्रयत्न केला.
हो, एकच वर्ष आधी.
मग आता हे त्यांच्या आत्महत्येला कोणी प्रवृत्त त्यांना केलं, हा विषयच आहे ना. त्यावेळेला त्यांच्या मागं कोण होतं? म्हणजे अशी खोटे नाटे आरोपांची त्या ठिकाणी साखळी. आगवणेबाईंना सांगायचं, रामरायांचं नाव घ्यायचं, आता धडधडीत सगळ्या महाराष्ट्राने ऐकलंय. मग ह्याच्या मागं खरं कोण आहे आणि काय, आणि आम्ही कधी कोणाच्या मागं अशा प्रकारे लागलोय? रामराजे गेली 30 वर्षापासून राजकारणात आहेत. अनेक वर्ष आम्ही मंडळींनी तालुक्याचं नव्हे जिल्ह्याचं राजकारण केले. अनेक विरोधक होते. कुठल्या विरोधकाला अशा प्रकारचा त्रास आहे? आता तुम्ही पत्रकार बंधूंनी पुढं आणलेलं त्याचं खापर आता कोणावर फोडायचं, तर रामराजांनी केलं त्यामुळं फलटण तालुका बदनाम, असं होत नसतं. त्या ठिकाणी आगवणेबाईंची माझी आजपर्यंत कधीही गाठभेट नाही. आगवणे कधीतरी कार्यक्रमात पूर्वी भेटले असतील तर असतील, पण कधीही गाठभेट नाही, कधीही कुठल्या प्रकारची चर्चाही नाही. आणि एखाद्या वेळेला त्या मदतीला आल्या असत्या तर करायची का नाही हा वेगळा विषय होता, पण तसं कधी घडलंच नाही. त्यांची आणि माझी भेट झाली वस्तुस्थिती आहे, कारण त्यांना भेटायचं होतं आणि त्यांना त्यांची पुढची लोकसभेची निवडणूक सोपी करण्याच्या दृष्टीने तालुका एकत्रित करू अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. परंतु त्या भूमिकेबरोबर त्यांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की त्यामध्ये रामराजेंना बाजूला ठेवून तुम्ही या, आम्ही आमचं घर कुणाहीसाठी कुठल्याही राजकारणासाठी कधीही फोडायला तयार नाही, आम्ही अभेद्य एकत्रच राहणार आणि त्यातून कधी अशा प्रकारची कुणीही आम्हाला कसलीही ऑफर दिली तरी ती कधीही मान्य केली जाणार नाही. आम्ही एकत्र राहणार, काय असेल ते आम्ही लोकांसाठी करतोय, कुठल्या पदासाठी करत नाही आणि लोकांसाठी इथून पुढच्या काळातही काम करत राहणार. या ठिकाणी काल जे काही नाटक झालं ते कशासाठी झालं हा मलाच प्रश्न पडला. ह्या नाटकाचा अंक आहे, म्हणजे अक्षरशः त्या ठिकाणी ऍक्टिंग करून सगळं चाललं होतं. म्हणजे माझ्या हातात असतं तर दादासाहेब फाळके अवॉर्ड द्यायला पाहिजे त्यांना.
नाही नाही, ऑस्कर आंतरराष्ट्रीय.
आता.
फलटणची दहशत थांबवण्यासाठी आपण का मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहात?